नमस्कार, जय शिवराय. सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकर्स यांनी आयोजित केलेला जुन्नर पर्यटनवर आधारित असलेला या शिवजन्मभूमीच्या नजरेतून छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन 17 जानेवारीला जैन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खरं तर आपल्यासाठी एक ही पर्वणीच आहे. निसर्गरम्य असलेला आपला जुन्नर तालुका आहे. गडकिल्ले असतील, लेणी, मंदिरे, धरणं, धबधबे, शेती, खाद्यसंस्कृती, त्याचबरोबर वन्यजीव, वनस्पती अशा अनेक ऐतिहासिक स्थळं आपल्या जुन्नर तालुक्यात आहे. आणि अनेक छायाचित्रकारांनी टिपलेले काही जे काही या संस्कृतीचा आपला जो काही निसर्गाचा ठेवा आहे त्याचं चित्रप्रदर्शन खरं तर या ठिकाणी भरवलं जाते. विशेषतः म्हणजे सह्याद्री वाईल्ड लाईफच्या माध्यमातून या भव्य प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातल्या काही लोकांना त्या ठिकाणी पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित करण्यात येणार आहे. आपल्या जुन्नरचा इतिहास खरं तर या साता समुद्रपार पोहोचवणं आणि पर्यटकांना या निमित्तानं आकर्षित करण्याचा उद्देश खरं तर या तरुणांनी या निमित्तानं या ठिकाणी घेतलेला आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं की याच्या माध्यमातून आपल्या या जुन्नर तालुक्याला पर्यटकांना आकर्षित करून त्यामधून खरं तर आपल्या तरुणांना एक चांगल्या प्रकारचा रोजगार निर्मिती असेल या निमित्तानं होणार आहे. आणि आपला हा जुन्नर तालुका एक महाराष्ट्रात, देशात आणि साता समुद्रपार विविध देशांमध्ये सुद्धा या माध्यमातून पोहोचवला जाईल. या विशेष छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन या निमित्तानं या सह्याद्री वाईल्ड लाईफने केलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा पण देतो. मी तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं 17 आणि 18 तारखेला हे प्रदर्शन आहे, मी तर आवर्जून उपस्थित राहणारच आहे, पण आपण पण सगळ्यांनी त्या प्रदर्शनाला उपस्थित राहावं अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.